अमळनेर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नगरसेवक प्रशांत निकम यांची बिनविरोध निवड झाली. पालिकेच्या सभागृहात 9 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता नगराध्यक्ष तथा पीठासन अधिकारी डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांच्या अध्यक्षतेखाली उपनगराध्यक्ष तसेच स्वीकृत सदस्य निवडीसाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. पालिकेच्या 36 नगरसेवकांपैकी शरद पवार गटाचे प्रशांत निकम यांना शिवसेनेच्या शिंदे गटाचे 16 व 6 अपक्ष अशा 22 जणांचा पाठिंबा मिळाला, तर शहर विकास आघाडीकडे 12 व 2 अपक्ष अशा 14 जणांचे पाठबळ होते. शिवसेना शिंदे गटाकडे पूर्ण बहुमत असल्याने अमळनेर शहर विकास आघाडीने यावेळी उपनगराध्यक्षाचा उमेदवार न दिल्याने प्रशांत निकम यांची बिनविरोध निवड पार पडली. मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी यावेळी कामकाज पाहिले. यावेळी शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगरसेवक मोहन सातपुते, गुलाब पाटील यांची, अपक्ष नगरसेवकांच्या गटाकडून माजी नगरसेवक प्रताप साळी यांची, तर अमळनेर शहर विकास आघाडीकडून मंगळग्रह संस्थानाचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांची स्वीकृत सदस्यपदी निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जल्लोष करण्यात आला. माजी आमदार डॉक्टर BS Patil, उद्योजक डॉक्टर रवींद्र चौधरी यांच्यासह शिवसेनेचे शिरीषदादा चौधरी, मित्रपरिवाराचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
प्रशांत दादा, नुकत्याच झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत आपण विजयी झाला. तुतारीचे मला वाटतं जिल्ह्यातून एकच एकमेव उमेदवार असावा आणि नुसता विजयी नाही मिळवला तुम्ही, तर या अमळनेर नगरपालिकेचे उपनगर नगराध्यक्ष पदापर्यंत आपण झेप घेतलेली आहे. काय सांगाल?
स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या आदर्शाने बापूसाहेब रवींद्र चौधरी, माजी आमदार शिरीषदादा चौधरी साहेब, माजी आमदार डॉक्टर BS Rao Patil, नगराध्यक्ष परीक्षित बाविस्कर साहेब, माझे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, आजी माजी सर्व नगरसेवक, नगरसेविका आणि माझे सगळे पक्षाचे सहकारी, वरिष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी, अंमळनेरकर सर्व जनता ज्यांनी मला मतदानाने आशीर्वाद दिलेला आहे, परिवार, या सर्वांच्या आशीर्वादाने हे सगळं आज यश चालून आलेलं आहे. अदृश्य शक्ती अशी होती की त्या शक्तीच्या पाठबळाने जे वातावरण निर्मिती झाली की एक मी काहीतरी एक चांगलं काम करू शकतो, हा सर्वांना याचा कल होता आणि त्याचं फलित असं मिळालं की मी पहिल्यांदाच नगरसेवक म्हणून निवडून आलो आणि त्यानंतर इतक्या कमी वेळात, पहिल्याच वेळेत मला उपनगराध्यक्षपदाची आज ही संधी चालून आलेली होती. त्या संधीमध्ये मला बिनविरोध निवड करण्यात आलेली, म्हणजे हा जो विश्वास दर्शवलेला आहे सर्व नगरसेवकांनी, याचं मी मनापासून स्वागत करतो, अभिवादन करतो.
मला जी ती संधी मिळालेली आहे, त्या संधीचे मी निश्चितच सोनं करेल याची मी ग्वाही देतो. माझी एकच इच्छा आहे की ज्याही कोणत्या अडचणी असतील, ज्या काही सूचना असतील, अमळनेरचा विकास होण्यासाठी मी परिपूर्ण बांधील आहे. महत्त्वाचं एकच आहे की अमळनेर स्वच्छ, अमळनेर सुंदर अमळनेर कसं होईल याचीच मी आज कास बांधलेली आहे आणि मला तुम्ही सर्वांनी जो आशीर्वाद दिलेला आहे त्याच्यामुळे हे निश्चितच मी पूर्ण करू शकेल असा मी विश्वास दर्शवतो. आणि येणाऱ्या काळात मला जी संधी आहे आलेली, त्या संधीचे निश्चितच सोनं करेल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
बापू, आज नगरपालिकेच्या नवनियुक्त नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची पहिली सभा होती. त्या सभेमध्ये स्वीकृत नगरसेवक आणि आपल्या गटाचा, आपल्या पक्षाचा उपनगराध्यक्ष निवडून आले आहेत. काय सांगाल?
माननीय एकनाथरावजी शिंदे, जे संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके भाऊ आहेत, त्यांच्या आशीर्वादाने जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गुलाबराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांनी या नगरपालिकेमध्ये कणखर असं नेतृत्व केलं असे माजी आमदार शिरीषदादा चौधरी, आमचे मार्गदर्शक आबासाहेब बेसाबा, ललिताताई यांच्या संपूर्ण आणि अमळनेरकरांच्या आशीर्वादाने सर्व समाजाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने जे ज्या क्षेत्रात प्रावीण्य त्यांनी मिळवलेले, ज्या क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे, अशाच नेतृत्वाला आम्ही उपनगराध्यक्षपदी या ठिकाणी बसवलेले आहे. असं नेतृत्व आमचे प्रशांतदादा निकम यांना आम्ही उपनगराध्यक्षपदी बसवलेलं आहे आणि सर्वांच्या संमतीने, सर्वांच्या सहमत घेऊन आम्ही त्यांना उपनगराध्यक्ष या ठिकाणी केलेलं आहे. तसेच आमचे मुख्य मार्गदर्शक माननीय मोहनभाऊजी सातपुते यांना स्वीकृत नगरसेवकपदी या ठिकाणी विराजमान केलेलं आहे. आणि दुसरे आमचे शिरीषदादा मित्र परिवार आणि शिरीषदादाशी एकनिष्ठ असलेले दुसरे आमचे नेतृत्व माननीय गुलाबरावजी पाटील यांना या ठिकाणी स्वीकृत नगरसेवकपदी आम्ही विराजमान केलेले आहे. तसे आमच्यावरती ज्यांनी विश्वास असा प्रकट केला, सर्व सन्माननीय अपक्ष नगरसेवक यांच्या वतीने प्रताप अण्णा साळी यांना स्वीकृत सदस्यपदी या ठिकाणी नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि संपूर्ण सर्व समावेशक असं सर्व समाजाला न्याय देण्याचा आम्ही हा प्रयत्न केलेला असून नगरपालिकेच्या माध्यमातून अमळनेर नगरीचा विकास हा कसा चांगला घडवण्यात येईल, कसा चांगला करण्यात येईल, हाच आमचा मुख्य उद्देश असणार आहे. आणि याच्यानंतर कुठल्याही पद्धतीने सर्वांना जवळ घेऊन अमळनेर नगरीचा विकास करणे हेच आमचे ध्येय असणार आहे. या ठिकाणी आम्ही विशेष नमूद करू इच्छितो.
माननीय खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार आदरणीय अनिलदादा पाटील, आमच्या शहर विकास आघाडीच्या गटनेत्या माजी नगराध्यक्षा आदरणीय सौ जयश्रीताई पाटील, माजी आमदार आदरणीय कृषीभूषण साहेबराव पाटील या सर्वांच्या कृपाशीर्वादाने, सहकार्याने आणि प्रेरणेने मला स्वीकृत नगरसेवक पदाचा जो बहुमान मिळालेला आहे त्याबद्दल मी या सर्वांच्या आणि त्याचप्रमाणे शहर विकास आघाडीचे जे काही नगरसेवक आहेत त्या सर्वांचा, माझ्या हितचिंतकांचा, माझ्या परिवार सदस्यांचा मी मनपूर्वक ऋणी आहे. आपल्या सर्वांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने मला हे जे पद मिळालेलं आहे या पदाचा मी निश्चितपणे शहराच्या विकासासाठी आणि सुशासनासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. आपण ज्या अपेक्षेने मला हे पद दिलेलं आहे मी आपला कधी अपेक्षा भंग होऊ देणार नाही. माझी कारकीर्द नगरसेवक पदाची अत्यंत अविस्मरणीय राहील, हटके राहील हा मी दावा करतो. अतिशय प्रामाणिकपणे सविनय अभिवचन देतो. धन्यवाद.